मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीचं देखील निमंत्रण आपल्याला होतं, मात्र फोन देखील तुम्हाला केला होता अशी माहिती आहे.
नाही, पण ह्याच अजितदादांवर
हो, त्यांचा फोन आला होता शपथविधीला या म्हणून, पण मी त्यांना सांगितलं पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे आणि त्यावेळी येता येणं शक्य नाही. पण त्यांनी निमंत्रण दिलं होतं ही वस्तुस्थिती आहे.
ज्या ज्या अजितदादांवर मोदींनी सिंचन घोटाळ्याचा आरोप केला, ते भाजपसोबत गेल्यानंतर त्यांना सिंचन घोटाळ्यातून क्लीन चिट मिळाली.
शुभेच्छा.
आता दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जप्त केलेली मालमत्ता परत केली, अशा ह्यांना बघितलं जातं याकडे.
परत
ते म्हणून ज्यांनी निर्णय घेतले त्यांनी याचं स्वच्छ चित्र लोकांच्या समोर मांडावं.
दुसरं महत्वाचं म्हणजे ममता बॅनर्जी यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांच्यामध्ये इंडिया आघाडीचे नेतृत्व करण्याची क्षमता आहे. तर याबाबत कसं बघताय? कारण त्यांनी आधी इंडिया आघाडीमधून त्यांनी बाहेर
आहे असं आहे की ममता बॅनर्जी एक या देशाचे प्रभावी नेते आहेत, त्यांच्याकडे ती क्षमता आहे. आज देशाच्या पार्लमेंटमध्ये त्यांनी जे लोक निवडून पाठवले ते अतिशय कर्तबगार, जागरूक आणि कष्टाळू आहेत. त्यामुळं त्यांना म्हणायचा अधिकार आहे.
ह्या सगळ्या स्थानिक होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएमच्या संदर्भात जी काही विरोधकांनी आता एक मूठ बांधलेली पाहायला मिळते, कधी साधारण ह्या सगळ्याच्या संदर्भात आंदोलनाला सुरुवात होईल किंवा तशा पद्धतीने काही चर्चा झालेली आहे?
अशी काही चर्चा झाली नाही, पण काहीतरी करावं, जनमत या संबंधीचं प्रभावित करावं अशी चर्चा आहे, पण निर्णय नाही.
साहेब,
व्हीव्हीपॅटची फेरमतमोजणी करण्याची तुम्ही भूमिका घेतली होती, अनेकांनी त्याच्या संदर्भातले अर्ज सुद्धा केले होते. सकारात्मक प्रतिसाद याला मिळतोय का प्रशासनात?
बघायचं आता अर्ज केलेत, अनेक आमच्या सहकाऱ्यांनी अर्ज केले, त्याचा निर्णय त्यांना घ्यावाच आहे.
जे अर्ज केले जाते त्याला फारसं त्या गांभीर्यानं पाहिलं जात नाही.
गांभीर्याने घेतलं जात नाही.
याच्या पाठीमागचं कारण आपण काय?
नाही, असं की आत्ता अर्ज केले त्याला एक कालावधी असतो, तो कालावधी गेलेला नाही आणि त्यामुळं लगेच भाष्य करणे योग्य नाही.
सर, तुमच्या गटाचे जे काही आमदार आहेत ते अजितदादांच्या गटामध्ये जाणार असल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे, तसं खरंच दिसतंय का चित्र?
माझ्या माहितीच नाही, पण तुमच्याकडे काही माहिती असली तर मला द्या.
अधिवेशनाच्या आज पहिले.
राज्यातल्या शासकीय रुग्णालयांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा केल्यासंदर्भातली माहिती आता समोर आली असेल आहे. बीडमध्ये असेल, ठाणे वगैरे या सगळ्या म्हणजे एक आंतरराष्ट्रीय टोळी यामध्ये सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त केली.
मला नाही.
आज पहिल्या दिवशी आपल्या आमदारांनी शपथ घेतलेली नाही, महाविकास आघाडीच्या आमदारांनी.
तुम्ही आरोग्य.
आपण त्यांना सूचना दिल्या होत्या की बाबा तुम्ही.
मात्र अबू आझमी शपथ.
त्यांनी असं ठरवलं की आम्ही आज येणार नाही, उद्या मी चालू तिथे जाणार काही लोक आणि उद्या शपथ घेऊ.